चाल पोरी, आज करू काट्यार गावरान भेंडीचा रस्सा. कवळ्या भेंड्या होत्या झाडाला. सासूबाई बोलल्या, चाल रस्सा भाजी बनवू भेंड्याची. मग काय, जेवढ्या कवळ्या भेंड्या होत्या त्या तोडून घेतल्या. कोथिंबीर पण होती वावरामध्ये, ती पण तोडली. भेंड्या तर पहिले स्वच्छ धुवून घ्यायच्या. भेंड्या धुणं झालं की त्याचं मागचं पुढचं बूट कापायचं, मधात चीर मारून दोन भाग करायचे. नंतर एक कांदा कापायचा. दोन माणसाचीच भाजी बनवत आहे म्हणून एकच कांदा घेतला. कापलेला कांदा तव्यावर टाका, तेल टाका, कांदा खरपूस होऊ द्या. नंतर सुकं खोबरं लसूण टाका, उलशी खसखस, 4-5 फुटाणे. मसाला खमंग होऊ द्या, नंतर काढून घ्या. आता त्याच तव्यावर कापलेली भेंडी फ्राय करा. भेंडीमध्ये टाका तेल आणि जोपर्यंत भेंडीचा चिकटपणा जात नाही तोपर्यंत भेंडी भाजत. भेंडी भाजतच होते तर सासूबाई बोलल्या, तू भाज भेंडी, मी वाटते वाटण. मग काय, सासूबाईनं वाटलं दन दन वाटण. पण पोरी तुझ्याकडे नसन पाटा तर तू मिक्सर मध्ये वाट. वाटण वाटणं झालं, भेंड्या भाजणं झाल्या. चाल आता फोडणीची तयारी करू. कढईमध्ये टाका तेल. तेल तपलं की उलसक टमाटर टाका, हळद, मिरची पावडर, धनिया पावडर टाका आणि मसाला खमंग परतून घ्या. मीठ वाटणामध्येच वाटेले म्हणून टाकायचं नाही. मसाला कडण्यासाठी उलसक पाणी टाका. मसाला कडू द्या. फ्राय केलेली भेंडी टाका. भेंडी मसाल्यामध्ये परतवा. भेंडीला काही डुडू पाणी करायचं नाही, उलसकच रस्सा करायचा. भेंडी कडली की मस्त ताव मारायचा. चला आता ठोक एक लाईक. चला झाला भेंडीचा रस्सा, घ्या वरपून.